नमस्कार. आज आपण एका अशा महत्त्वाच्या पुस्तकावर बोलणार आहोत ज्यानं खरं तर भारतीय समाजात विचारांचं वादळ निर्माण केलं. महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांचं गुलामगिरी.
नमस्कार. हो, नक्कीच. गुलामगिरी हे पुस्तक म्हणजे खरंच खूप महत्वाचं आहे.
आपल्याकडे ना या पुस्तकाचं विश्लेषण करणारा एक अभ्यासपूर्ण लेख आहे. त्यात या ग्रंथाचं नेमकं महत्त्व काय आहे, त्याची रचना कशी आहे आणि त्यातले विचार किती क्रांतिकारक आहेत हे सगळं मांडलंय. आपण त्या माहितीच्या आधारेच आज चर्चा करणार आहोत.
हो, बरोबर.
तर मग विचार करूया की अठराशे त्र्याहत्तर साली हे पुस्तक आलं, का लिहिलं असेल? म्हणजे काय उद्देश होता त्यामागे आणि आजच्या काळातही ते आपल्याला काय सांगतं, याचा जरा सखोल आढावा घेऊया काय?
नक्कीच. गुलामगिरी हे फक्त एक पुस्तक नाहीये, ते एका मोठ्या सामाजिक आणि वैचारिक अम, आंदोलनाचं प्रतीक आहे असं म्हणायला हरकत नाही.
हम्म.
विशेषतः त्या काळात म्हणजे शूद्र आणि अतिशूद्र मानल्या गेलेल्या समाजावर जो अन्याय होत होता, त्यांचं शोषण धार्मिक, सामाजिक पातळीवरचं, त्याविरुद्धचा हा एक अतिशय बुलंद आवाज होता. फुले यांच्या एकूण कामामध्ये या ग्रंथाचं स्थान खूप मोठं आहे.
हो, तर मग सुरुवात करूया याच्या हेतूपासून. अठराशे त्र्याहत्तर साल म्हणजे तो काळ लक्षात घेतला तर अशी मांडणी करणं हेच एक मोठं धाडस होतं नाही का?
अगदी.
काय उद्देश होता फुले यांचा? आपल्या स्रोत माहितीत काय सांगितलं याबद्दल?
हो, अगदी बरोबर. फुले यांचा हेतू अगदी स्पष्ट आणि म्हणायला गेलं तर परखड होता. त्यांना भारतीय समाजातली जी ब्राह्मणशाही आहे, म्हणजे एका विशिष्ट वर्गाचं वर्चस्व, धार्मिक, सामाजिक, ज्ञानावरचं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे वर्णव्यवस्था, जी जन्मावर आधारित आहे आणि त्यातून विषमता येते, त्याचा पर्दाफाश करायचा होता.
बरोबर. अच्छा.
हजारो वर्षांपासून हा बहुजन समाज, विशेषतः शूद्र आणि अतिशूद्र, कसे धार्मिक कल्पनांच्या नावाखाली, रूढींच्या नावाखाली एका मानसिक गुलामगिरी कडकलेले आहेत, हे त्यांना समाजासमोर आणायचं होतं.
हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे हे सगळं टिकवण्यासाठी, हे शोषण टिकवण्यासाठी जे पवित्र मानले जाणारे धर्मग्रंथ आहेत त्यांचा कसा आधार घेतला गेला, किंवा असं म्हणूया की त्यांचा सोयीस्कर अर्थ लावून गैरवापर कसा झाला, हे त्यांनी पुराव्यानिशी दाखवायचा प्रयत्न केलाय.
म्हणजे मानसिक गुलामगिरी तोडणं हे मुख्य होतं.
अगदी. त्यांच्या मते ही मानसिक गुलामगिरी तोडल्याशिवाय खरा सामाजिक बदल शक्यच नव्हता.
म्हणून.
म्हणूनच मग ध्यान आणि चिकित्सक विचार ही त्यांची मुख्य शस्त्र होती.
आणि जी माहिती आपल्याकडे आहे त्यातली एक गोष्ट मला खूपच रंजक वाटली आणि महत्वाची सुद्धा, की फुले यांनी हा ग्रंथ अमेरिकेतल्या लोकांना अर्पण केलाय, म्हणजे निग्रो गुलामांच्या मुक्तीसाठी जे लढत होते त्यांना.
हं. हो, हे खरंच खूप अनपेक्षित वाटू शकतं, पण हे सत्य आहे.
अठराशे त्र्याहत्तर साली भारतात बसून हा विचार करणं.
हो ना. ही गोष्ट फुले यांच्या विचारांची उंची दाखवते, त्यांची व्यापकता दाखवते. ते फक्त आपल्या गावापुरतं किंवा देशापुरता विचार करत नव्हते.
नाही नाही.
त्यांचं मन, त्यांची सहानुभूती जगात कुठेही अन्याय होत असेल, माणसं शोषित असतील तर त्यांच्यासाठी होती.
त्या अर्पण पत्रिकेतून त्यांची ही विशाल दृष्टी दिसते. माणूस कुठल्याही वंशाचा, वर्णाचा, देशाचा असो, मानवी मूल्यांप्रती त्यांची बांधिलकी किती घट्ट होती हे स्पष्ट होतं.
म्हणजे गुलामगिरी ही फक्त भारताची समस्या नाही असं ते मानत होते.
अगदी. त्यांना ह्याची जाणीव होती की वंश, वर्ण, जात यावर आधारित जे शोषण आहे ती एक जागतिक समस्या आहे आणि तिच्याविरुद्ध लढायला जगातल्या सगळ्या पीडितांनी एकत्र यायला हवं, निदान वैचारिक पातळीवर तरी. त्या काळात असा आंतरराष्ट्रीय दृष्टिकोन ठेवणं खरंच खूप पुढचं पाऊल होतं ते.
हं. आता जरा ग्रंथाच्या स्वरूपाबद्दल बोलूया. जी माहिती आहे त्यानुसार याची रचना नेहमीच्या पुस्तकांसारखी नाहीये. म्हणजे सोळा प्रकरणं आहेत, पण ती संवादाच्या रूपात आहेत. प्रश्नोत्तरे वापरली आहेत.
हो, बरोबर.
ही पद्धत का निवडली असेल त्यांनी? काही विशेष कारण?
होय, ही जी प्रश्नोत्तरांची किंवा संवादाची शैली आहे ना, ती फुले यांनी खूप विचारपूर्वक निवडलेली दिसते. यातून दोन मुख्य गोष्टी साध्य होतातच मला वाटतं.
अच्छा.
एक तर या संवादांमधून त्यांनी धोंडीबा आणि ज्योतिबा अशी दोन पात्र उभी केलीत. काल्पनिक आहेत ती, पण त्यांच्या चर्चेतून ते सामाजिक विषमता, धार्मिक अन्याय, शिक्षणाचं महत्त्व किंवा त्याचा अभाव, जातीय भेदभावाचे परिणाम असे जे खूप गुंतागुंतीचे आणि गंभीर विषय आहेत ना, ते अगदी सोप्या भाषेत उलगडून सांगतात.
हो. हं. आणि दुसरं काय?
दुसरं म्हणजे ही संवादाची पद्धत वाचकाला गुंतवून ठेवते. नुसतं कोणीतरी एक सांगत आहे असं नाही होत. प्रश्न विचारला जातो, मग उत्तर दिलं जातं, कधी त्यावर परत प्रश्न येतो.
बरोबर. म्हणजे चर्चा घडते असं वाटतं.
अगदी. त्यामुळे सामान्य वाचकालाही हे जड विषय समजून घ्यायला सोपे जातात. त्यांचं म्हणणं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं हा यामागचा उद्देश दिसतोय.
हम्म. म्हणजे विषय गंभीर पण मांडणी लोकाभिमुख. तर या सोळा संवादांमध्ये नेमके कुठले विषय हाताळले आहेत? स्रोत माहितीत याचा उल्लेख आहे का?
हो, नक्कीच आहे. यात अनेक महत्वाचे विषय आहेत. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी मांडलेला एक दृष्टिकोन की आर्यांच्या आक्रमणानंतर इथल्या मूळ रहिवाशांना, ज्यांना ते शूद्र म्हणतात, कसं पद्धतशीरपणे गुलाम बनवलं गेलं, त्यांची संस्कृती कशी नष्ट केली गेली, याबद्दलची त्यांची मांडणी आहे. अर्थात हा इतिहासाकडे पाहण्याचा त्यांचा एक विशिष्ट दृष्टिकोन आहे.
हम्म. इतिहासाचा अन्वयार्थ.
बरोबर. त्याचबरोबर धर्मग्रंथांच्या नावाखाली शूद्र, अतिशूद्रांवर जो अन्याय होतो, त्यांचं आर्थिक सामाजिक शोषण होतं, त्यावर त्यांनी खूप कठोर शब्दात टीका केली आहे.
शिक्षण पद्धतीबद्दल पण बोललेत ते?
हो. तत्कालीन शिक्षण पद्धती कशी फक्त उच्चवर्णीयांपुरतीच होती आणि ती विषमतेला कशी मदत करत होती यावरही त्यांनी बोट ठेवलंय. आणि स्त्रिया, स्त्रियांची समाजातली स्थिती आणि त्यांच्या शिक्षणाचं महत्त्व, हा तर त्यांच्या विचारांचा केंद्रबिंदू होता.
तो गुलामगिरीतही खूप प्रकर्षाने येतो.
अच्छा.
आणि आणखी एक महत्वाची गोष्ट, फुले फक्त शोषणावर टीका करत नाहीत, तर जे श्रम करणारे लोक आहेत, उत्पादन करणारे आहेत, शेतकरी, कारागीर, त्यांचा गौरवही करतात ते.
म्हणजे श्रमाची प्रतिष्ठा.
हो, त्यांच्या कष्टाचं महत्त्व त्यांनी सांगितलंय. समाजात फक्त डोक्याने काम करणाऱ्यांना मान मिळतो, पण जे खरं समाजाला जगवतात त्या श्रमिकांना कमी लेखलं जातं, यावर त्यांनी टीका केली आहे.
हे खरंच खूपच व्यापक विश्लेषण आहे. म्हणजे फक्त ब्राह्मणशाही किंवा वर्णव्यवस्थेवर टीका नाही, तर इतिहास, धर्म, शिक्षण, स्त्री प्रश्न, श्रमाची प्रतिष्ठा, कितीतरी पैलूंना स्पर्श केलाय त्यांनी.
हो ना?
या सगळ्या मांडणीतून त्यांचे काही मूलभूत विचार स्पष्टपणे दिसतात. त्यातला एक म्हणजे शिक्षणाचं महत्त्व. यावर तर त्यांनी खूपच भर दिला आहे, नाही का?
निश्चितच. शिक्षण हा तर फुले यांच्या विचारांचा आणि कामाचा आत्माच होता म्हणायला हवा. त्यांच्या मते समाजातली विषमता, अन्याय, अंधश्रद्धा या सगळ्याचं मूळ कुठे आहे, तर ते अज्ञानात आहे.
हम्म.
लोकांना जर या गुलामगिरीतून बाहेर काढायचं असेल तर त्यांच्यापर्यंत ज्ञानाचा प्रकाश पोचायला हवा. म्हणूनच शिक्षण हेच समता आणि बंधुता आणणारं सगळ्यात महत्त्वाचं साधन आहे, असा त्यांचा ठाम विश्वास होता.
ते त्यांचं वाक्य पण खूप प्रसिद्ध आहे, विद्येविना मती गेली.
हो, अगदी. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. या एका वाक्यात त्यांनी सगळं सांगितलंय. शिक्षणाशिवाय समाजाचं किती मोठं नुकसान होतं.
बरोबर.
धर्मग्रंथांच्या आडून जे शोषण चालतं त्याच्या मुळांवर घाव घालायचा असेल तर लोकांनी साक्षर व्हायला हवं, स्वतंत्रपणे विचार करायला शिकलं पाहिजे, चिकित्सक बनलं पाहिजे, असं ते म्हणत.
आणि हे फक्त पुरुषांसाठी नाही, स्त्रियांच्या शिक्षणाचाही त्यांनी तेवढाच आग्रह धरला. हे त्या काळात आणखी क्रांतिकारक होतं.
अगदी बरोबर. फुले यांच्या कामाचे एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी स्त्री शिक्षणासाठी केलेलं प्रत्यक्ष काम आणि त्याचा वैचारिक पुरस्कार. त्यांच्या मते स्त्री समाजाचा अर्धा भाग आहे.
हो.
जर तीच अज्ञानी राहिली तर कुटुंब अज्ञानी राहील, पुढची पिढी अज्ञानी राहील, म्हणजे संपूर्ण समाजच मागे राहील. त्यामुळे स्त्री शिक्षणाशिवाय समाजाचा खरा विकास होऊच शकत नाही, हे त्यांनी अगदी ठासून सांगितलं. स्त्रिया शिकल्या तरच त्या स्वतःवरचा अन्याय ओळखू शकतील, त्याला विरोध करू शकतील, असं त्यांचं म्हणणं होतं.
हम्म. यासोबतच आपल्या माहितीत आणखी एका विचाराचा उल्लेख आहे, खरी भक्ती म्हणजे देवपूजा किंवा कर्मकांड नाही, तर माणसांची सेवा करणं. हा विचार तर थेट धर्माच्या प्रस्थापित कल्पनांनाच आव्हान देणारा होता.
हो, हा त्यांच्या विचारांचा आणखी एक खूप महत्वाचा आणि क्रांतिकारक पैलू आहे. त्यांनी पारंपरिक कर्मकांडांवर, देवदेवतांच्या कल्पनांवर आणि त्यातून जो पुरोहित वर्ग निर्माण होतो त्याच्या वर्चस्वावर जोरदार टीका केली.
म्हणजे देव दगडात नाही, माणसात आहे.
अगदी. त्यांच्या मते देव दगडात किंवा मंदिरात नाही, तो माणसात आहे. त्यामुळे माणसांची सेवा करणं, त्यांच्या अडचणीत मदत करणं, त्यांना दुःख आणि अन्यायातून बाहेर काढायला मदत करणं हीच खरी ईश्वरभक्ती आहे. हा सार्वजनिक सत्यधर्म त्यांनी मांडला.
हम्म.
यामुळे त्यांनी फक्त सामाजिक सुधारणाच नाही, तर एका अर्थाने धार्मिक सुधारणेचाही पाया घातला. त्यांनी नैतिकता आणि मानवी मूल्यांवर आधारित धर्माची कल्पना मांडली.
इतके मोठे क्रांतिकारी विचार लोकांपर्यंत पोचवण्यासाठी भाषेचं माध्यम पण महत्वाचं ठरतं. फुले यांची भाषा कशी होती? स्रोत सांगतात की ती सोपी होती, लोकांच्या बोलीभाषेसारखी, आणि त्यात व्यंग पण होतं.
होय, फुले यांच्या लेखनाची भाषा हे त्यांचं आणखी एक मोठं सामर्थ्य आहे. त्यांनी मुद्दामहून पंडिती, अवघड भाषा टाळली.
अच्छा.
त्याऐवजी सामान्य माणसाला सहज समजेल अशी त्यांच्या रोजच्या जगण्याशी जोडलेली थोडी रांगडी आणि थेट भाषा त्यांनी वापरली. त्यांच्या भाषेत ना कमालीचा उपरोध आहे, मार्मिक विनोद आहे आणि समाजातला जो धांभिकपणा असतो, ढोंगीपणा, त्यावर कोरडे ओढणारं व्यंग आहे.
हम्म.
त्यांनी प्रश्नोत्तरं, दृष्टांत, सोपी उदाहरणं भरपूर वापरली. यामुळे त्यांचे विचार फक्त लोकांपर्यंत पोचत नाहीत, तर ते त्यांना विचार करायला लावतात. त्यांची भाषा कधीकधी आसुडासारखे फटकारे मारते आणि वाचकाला हलवून जागं करते. ती फक्त माहिती देणारी नाहीये, तर कृती करायला लावणारी भाषा आहे.
म्हणजे भाषा हे पण एक शस्त्र होतं त्यांच्यासाठी, लोकांना जागं करण्याचं. पण स्रोत असंही म्हणतात की काही ठिकाणी त्यांची भाषा तीव्र वाटते, आक्रमक वाटते. त्याबद्दल काय?
हे खरंय. काही ठिकाणी विशेषतः जेव्हा ते वर्णव्यवस्थेवर किंवा धार्मिक शोषणावर बोलतात, तेव्हा त्यांची भाषा खूप परखड, तीव्र आणि आक्रमक झालेली जाणवते. पण त्या आक्रमकतेकडे त्यावेळच्या परिस्थितीच्या संदर्भात बघायला हवं.
हो, तेही आहे.
म्हणजे शतकानुशतक जो अन्याय, जो अपमान सहन करावा लागला होता, त्याविरुद्धचा तो एक स्वाभाविक उद्रेक होता असं म्हणता येईल.
हम्म.
समाजाला जी मरगळ आलेली असते ती झटकून टाकायला, अन्यायाविरुद्ध लोकांमध्ये चीड निर्माण करायला आणि त्यांना बदलासाठी तयार करायला अशी भाषा कदाचित आवश्यक होती असं त्यांना वाटलं असेल. ती कुणाबद्दलच्या द्वेषातून आलेली भाषा नव्हती, तर न्यायाच्या आग्रहातून, शोषितांच्या वेदनेतून आलेली प्रतिक्रिया होती. समाजाला आरसा दाखवताना कधीकधी कठोर शब्द वापरावे लागतात. तो धक्का गरजेचा असतो.
बरोबर आहे. हे सगळं ऐकल्यावर आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या पुस्तकाचा समाजावर परिणाम काय झाला? आपल्या माहितीत याला सामाजिक क्रांतीचे घोषणापत्र असं म्हटलंय. हे कितपत खरंय?
मला वाटतं सामाजिक क्रांतीचं घोषणापत्र हे संबोधन गुलामगिरीसाठी अगदी योग्य आहे. हा ग्रंथ खऱ्या अर्थानं भारतीय समाजात एका मोठ्या वैचारिक आणि सामाजिक बदलाची सुरुवात ठरला.
फुले यांनी मांडलेल्या विचारांनी पुढे महाराष्ट्रात आणि देशभर ज्या अनेक सामाजिक चळवळी उभ्या राहिल्या, त्यांना एक भक्कम वैचारिक आधार दिला.
हो. जसं की दलित चळवळ किंवा स्त्री शिक्षण.
हो, दलित आणि बहुजन समाजाच्या हक्कांसाठीच्या चळवळी, शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या समस्या मांडणारे प्रयत्न, स्त्री शिक्षण आणि स्त्रियांच्या हक्कांसाठीची लढाई या सगळ्यांना गुलामगिरीमधल्या विचारांनी प्रेरणा दिली, दिशा दिली.
हम्म.
महात्मा फुलेंनी जे विचार पेरले त्याच जमिनीवर पुढे छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या थोर समाजसुधारकांनी आपलं काम उभं केलं. डॉक्टर आंबेडकरांनी तर फुलेंना आपला गुरु मानलं होतं.
हां.
त्यामुळे या ग्रंथाचं ऐतिहासिक आणि सामाजिक महत्त्व खूप मोठं आहे. तो फक्त एक ग्रंथ नाही राहिला, तर एका नव्या युगाची सुरुवात करणारा दीपस्तंभ ठरला.
खरंच या पुस्तकाचा प्रभाव खूप खोलवर रुजलेला दिसतोय. महात्मा फुलेंचं एक वाक्य आपल्या माहितीत आहे, जे इथे परत आठवलं. जोपर्यंत अज्ञान आहे तोपर्यंत गुलामगिरी आहे. हे वाक्य आजही किती लागू पडतं नाही?
अगदी अगदी खरंय. हे वाक्य म्हणजे फुले यांच्या संपूर्ण विचारांचं आणि कामाचं सार आहे असं म्हणता येईल.
हो.
आणि इथे अज्ञान याचा अर्थ फक्त शाळेत न जाणं किंवा अक्षरं न येणं एवढाच नाहीये, तर आपल्या हक्कांविषयीचं अज्ञान, आपल्यावर अन्याय का होतो याच्या कारणांविषयीचं अज्ञान, समाजातल्या विषमतेच्या मुळांविषयीचं अज्ञान, स्वतंत्रपणे विचार न करण्याचं अज्ञान, या सगळ्या गोष्टी गुलामगिरी वाढवतात.
बरोबर आहे, मानसिक गुलामगिरी.
हो, ही गुलामगिरी फक्त शारीरिक किंवा आर्थिक नसते, तर ती मानसिक आणि बौद्धिक पण असते. म्हणूनच फुले यांनी शिक्षणावर, म्हणजे फक्त साक्षरतेवर नाही, तर ज्ञान, विवेक आणि विचार करण्याच्या क्षमतेवर एवढा जोर दिला. जोपर्यंत माणूस ज्ञानानं आणि विवेकानं स्वतंत्र होत नाही, तोपर्यंत तो कुठल्या ना कुठल्या रूपात गुलामच राहतो, हा त्यांचा म्हणण्याचा अर्थ आहे.
आता या ग्रंथाकडे थोडं वेगळ्या नजरेने बघूया. याची चांगली बाजू तर आपण पाहिलीच, पण याचं आणखी काय वैशिष्ट्य सांगता येईल? स्रोत असं म्हणतात की हे पुस्तक फक्त समस्या सांगून थांबत नाही, तर त्यावर उपाय किंवा दिशा पण देतं.
हो, हे या ग्रंथाचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. फुले हे फक्त टीका करणारे नव्हते, ते कृतिशील सुधारक होते.
राईट.
त्यामुळे ते फक्त समस्या मांडून टीका करून थांबत नाहीत, तर त्या समस्यांवर उपाय काय असू शकतात यावरही ते ठोसपणे बोलतात. त्यांनी जो नव्या समाजाचा विचार मांडला, त्याचा पाया रचताना शिक्षण, विचारस्वातंत्र्य आणि स्त्री सक्षमीकरण या त्रिसूत्रीवर त्यांनी सगळ्यात जास्त भर दिला.
हम्म. ही त्रिसूत्री महत्वाची आहे.
हो, शिक्षणानं लोकांना ज्ञान मिळेल, जगाकडे बघायची नवी दृष्टी मिळेल. विचारस्वातंत्र्यानं लोक प्रस्थापित कल्पनांना, रूढींना प्रश्न विचारायला शिकतील, चिकित्सा करायला शिकतील. आणि स्त्री सक्षमीकरणानं समाजाचा जो अर्धा भाग विकासापासून दूर राहिलाय तो सामील होईल आणि मग पूर्ण समाजाची प्रगती होईल.
म्हणजे?
त्यामुळे गुलामगिरी हे फक्त नकारात्मक टीका करणारं पुस्तक नाहीये, तर ते एका नव्या, न्यायपूर्ण, समतावादी समाजाच्या निर्मितीसाठी एक सकारात्मक दिशा देणारं पुस्तक आहे.
म्हणजे यात विद्रोह आहे पण फक्त विध्वंस नाही, नकार आहे पण नवनिर्माणाची इच्छा पण आहे. मग ती जी भाषेच्या आक्रमकतेबद्दल चर्चा झाली त्याकडेही याच दृष्टीने बघायला हवं का?
निश्चितच. जसं आधी म्हटलं, काहींना ती भाषा आज वाचताना कदाचित आक्रमक वाटू शकते, पण ती त्यावेळच्या संदर्भात अन्यायाविरुद्धची एक तीव्र प्रतिक्रिया होती.
हम्म.
ती आक्रमकता कुणा व्यक्ती किंवा समूहाविरुद्ध द्वेष पसरवण्यासाठी नव्हती, तर ती त्या शोषक व्यवस्थेविरुद्ध होती. फुले यांचा अंतिम ध्येय समाजात फूट पाडणं नव्हतं, तर समता, बंधुता आणि मानवता या मूल्यांवर आधारित समाज निर्माण करणं होतं. त्यांची आक्रमकता हे त्या मोठ्या ध्येयासाठी वापरलेलं एक साधन होतं, असं म्हणता येईल.
एका आरशासारखा आहे. यातले विचार, शिक्षणाचं महत्त्व, समाजातल्या प्रत्येकाला समान संधी आणि प्रतिष्ठा मिळायला हवी हा आग्रह आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही गोष्टीवर डोळे झाकून विश्वास न ठेवता प्रश्न विचारण्याचं धाडस करणं, हे विचार दीडशे वर्षांनंतर आजही तितकेच महत्त्वाचे आहेत.
अगदी खरंय. हा ग्रंथ आपल्याला सतत आठवण करून देतो की सामाजिक न्याय आणि समानता हे फक्त कायद्याच्या पुस्तकात लिहून साध्य होत नाहीत.
नाही.
त्यासाठी समाजानं सतत जागरूक राहिलं पाहिजे, चिकित्सकपणे विचार करत राहिला पाहिजे आणि जिथे अन्याय दिसेल तिथे आवाज उठवला पाहिजे. फुले यांनी जी नवजागरणाची मशाल पेटवली ती आजही अनेकांना प्रेरणा देते आहे, समाजातील अन्याय आणि विषमतेविरुद्ध लढायला बळ देते. त्यांचं काम, त्यांचे विचार हे काळाच्या कसोटीवर उतरलेले आहेत आणि आजही आपल्याला मार्ग दाखवतात.
आणि या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय, जो कदाचित आजच्या काळाशी जास्त जोडलेला असेल.
फुले यांनी अज्ञानाला गुलामगिरीचं मूळ मानलं. आज आपण माहितीच्या युगात आहोत. अक्षरज्ञानाची समस्या कमी झालीय, पण माहितीचा एवढा प्रचंड मारा आपल्यावर होतोय की त्यातलं खरं काय, उपयोगी काय आणि चुकीचं किंवा मुद्दाम पसरवलेलं काय हे ओळखणंच एक मोठं आव्हान बनलंय.
हो, खूप जास्त. बरोबर.
अशावेळी फुले यांनी सांगितलेलं विवेकाचं, म्हणजे सारासार विचार करण्याच्या क्षमतेचं आणि प्रश्न विचारण्याचं महत्त्व आपल्याला कसं लागू पडतं यावर विचार करायला हवा का?
हम्म.
ज्ञानाच्या या युगात, माहितीच्या या जंजाळात खरी गुलामगिरी कोणती असू शकते? कदाचित डोळे झाकून आलेली माहिती स्वीकारणं, स्वतःचा विवेक न वापरणं, विचार न करता मतं बनवणं, ही तर आजच्या युगातली नवी मानसिक गुलामगिरी नाही ना? यावर विचार करणं खरंच गरजेचं वाटतं.